गेल्या तीन चार महिन्यापासून navin malika येत आहेत, तर त्या ठिकाणी जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. काही मालिका प्रेक्षकांना आवडत आहेत तर काही मालिकांवर प्रेक्षक नाराज आहेत. त्यामुळे मालिकांचं कथानक चांगलं असूनही प्रेक्षकांनी मात्र या मालिकांकडे पाठ फिरवलेली दिसत आहे. त्यामुळे टी आर पीवरही त्याचा परिणाम होत आहे. त्यामुळे आता काही कमी टी आर पीच्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. त्याच्या जागी navin malika प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. झी मराठी आणि कलर्स मराठीवर मिळून एक नाही तर टोटल चार मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. झी मराठीवर नुकताच Savlyachi jnu savli या मालिकेचा प्रोमो दाखवण्यात आला. ही मालिका कधी सुरू होणार हे अजून उघड झालं नसले तरी सूत्रांच्या माहितीनुसार झी मराठीवरील sar kahi tichyasadhi ही मालिका निरोप घेणार असल्याचं समजलं आहे. पण Savlyachi jnu savli ही मालिका स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस किती उतरेल हे आपण बघूच. तर कलर्स मराठीवरील aantrpath या मालिकेने फक्त तीन महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे आणि त्या मालिकेच्या जागी दुर्गा ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर आता abhir gulal आणि sukh kalale या मालिकाही प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत आणि त्या जागी navin malika येणार आहेत. काही दिवसांपूर्वी आई तुळजाभवानी या मालिकेची घोषणा करण्यात आली होती, तर स्टार प्रवाहावरील ud g ambe या मालिकेची घोषणा करण्यात आली आहे. तर सध्या sar kahi tichyasadhi, aantrpath, abhir gulal आणि sukh kalale या चारही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर दुर्गा, Savlyachi jnu savli, ud g ambe, आई तुळजाभवानी या चार मालिका आपल्या भेटीला येणार आहेत. पण या चार मालिका आपल्या भेटीला कधी येणार याचे अपडेट मी तुम्हाला नंतर देईनच आणि या अपडेटसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.